विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसलेले आहे आपला विषय आहे ई व्ही एम हटाव नेमकं आपलं म्हणणं आहे काय सांगा ई व्ही एममुळं ज्या उमेदवाराला आपण मत देतो ते मत त्यालाच गेलं का नाही हे आपल्याला कळत नाही आणि आपल्या संविधानाने असं म्हटलेलं आहे की ज्या काही निवडणुका होतील देशातल्या त्या फ्री अँड फेअर म्हणजे म्हणजे निष्पक्ष आणि एकदम स्वतंत्र अशा वातावरणामध्ये व्हायला पाहिजेत कुणाचे दड पण त्याच्यावर नको आहे आणि म्हणजे मतदाराला असं वाटलं पाहिजे की आपलं मत आपला जो पसंतीचा उमेदवार आहे त्यालाच द्यायला पाहिजे आणि मी असं म्हणतो की मत म्हणजे मत म्हणजे काय असतं फक्त ओट किंवा एक मत या असं मत नसतं तर माझं मत म्हणजे तो माझा एक विचार असतो म्हणजे जर मी आंबेडकरवादी विचाराचा असेल आपण चार लोक बसून ते काहीतरी मत मांडत असतो म्हणजे मत आणि आपण जे काही प म्हणजे चर्चा करतो त्याच्यामधून एक मत होत असतं आणि जर आम्ही आंबेडकरवादी जर एका पक्षाला मत देत असेल आणि ते मत जर मनुवादी विचारांच्या लोकांना जात असेल तर ते आमच्या मताचा उपयोग हो काय म्हणतात आणि त्यामुळे आणि असं सर्रास म्हणजे यावेळी दिसून आलेलं आहे की ई व्ही एममधून अनेक उमेदवारांना म्हणजे त्यांच्या त्यां त्यांना पडणारी मत दुसरीकडेच दू, गेलेली आहेत आणि अशाही अनेक तक्रारी आहेत की बऱ्याच लोकांना पैसे वाटून त्यांना त्यांच्या बोटावर शाई लावून त्यांना मतापासून वंचित ठेवलेलं आहे आणि बाकी जे ज्यांना आपल्या उमेदवाराला निवडून आणायचं बोगसगिरी करून किंवा असत्याच्या मार्गाने तर त्यांच्या नावाने मग तिथं ते त्याच्यामध्ये टाकून दिलं मत यू एमच्या नावा यू एमच्या नावाने संपूर्ण महाराष्ट्रावर नव्हे तर संपूर्ण देशभर सध्या आंदोलन बाजलेलं आहे परंतु पाहिजे तसा आंदोलनात्मक पवित्र जनतेच्या दिसत नाही आहे जे जे मोठे मोठे हस्ती आहेत शरद पवार जे काँग्रेसचे नेते आहेत राहुल गांधी जे आहेत अशा अनेक तिकडेच नेते जे आहेत ते या लढाईमध्ये काय त्याबद्दल काय सांगतात ते आता जे मोठे पक्ष आहेत किंवा जे म्हणजे विरोधी पक्ष आहेत मोठे देशातले तर ते त्यांच्या okay. पद्धतीनं काम करत असतील काही न्यायालयात गेलेले आहेत काही निवडणूक आयोगाकडे ते त्यांनी त्यांचा अर्ज वगैरे दिलेला आहे ते आणि रोज कोणी ना कोणी काहीतरी करत आहे परंतु जशा प्रमाणे रस्त्यावर उतरून आंदोलन व्हायला पाहिजे किंवा लोकांनी म्हणजे या हा एक खूप मोठा विषय कारण की तुम्ही सरकार ज्याला बनवायला तुमचं मत देतात ते सगळं धोक्यातून आणि बोगसगिरीतून होत असेल तर आणि पुन्हा ते पाच वर्ष मग तुमचे तुमच्या हिताचे निर्णय ते चुकीच्या पद्धतीनं आलेले लोक घेत असतील म्हणजे ही जी सुरुवातच चुकीतून चुकीतून होते तर ते कुठेतरी थांबायला पाहिजे यासाठी सर्वांनी रस्त्यावर उतरायला पाहिजे तर आमचा छोटा प्रयत्न आहे आम्ही आलो होत आता सध्या सर्व साधारण एक महिन्यापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रभर ई एमच्या विदर्भाविरोधामध्ये एक मोठं आंदोलन उभं राहिलं होतं परंतु बीडच्या हत्येच्या प्रकरणानंतर ते आंदोलन कुठेतरी डायवर्ट झालं आहे असं वाटतं मला नाही डायव्हर्ट झाला असं एकदम म्हणता येणार नाही नांदेडला ना चालू आहे ते काही विचलित झालेलं नाहीत बरेच बऱ्याच ठिकाणी सुरू आहे आपल्याकडे थोडं उशिरा झालं आहे पण आम्हाला बीच बऱ्याच जणांचा पाठिंबा मिळत आहे आणि हळूहळू हे आंदोलन वेग घेईल आणि चांगलं याच्यामध्ये पण पुढे अजून हे होईल लोक आम्हाला पाठिंबा देतील असं वाटते आणि देशभर असं होत राहील आणि मला असा विश्वास आहे की येणाऱ्या एक दीड वर्षामध्ये याच्यावर निर्णय यायलाच पाहिजे की ई एम हे आता कायमस्वरूप बंद व्हायला पाहिजे आता सध्या महाराष्ट्रात आणि दिल्लीत सुद्धा भाजपचं सरकार आहे हो आणि असं असताना तुम्ही न्याय त्यांच्याकडून मागताय त्यांना ईव्ही पाहिजे तुम्हाला नको आहे नेमका तुमच्या आंदोलनाचा काय दा फरक पडेल काय वाटत ते त्यांना नको आहे म्हणजे त्या आता बघा ज्यांना चोरी करून सत्ता काबीज करायची आहे ते तर म्हणजे आमच्यासारखे सत्याची बाजू धरणाऱ्यांच्या तर कधी म्हणजे मागण्या मान्य करणारच नाहीत ना त्यांचं काम करतील सत्ताधारी आम्ही आमचं काम करू आम्ही रस्त्यावर बसून राहू ते त्यांचं काम करत राहतील आपला तिसरा दिवस आहे यापुढे नाही स्टेप बाय स्टेप आम्ही करू म्हणजे आता सुरुवात तर बेमुदत साखळी उपोषणाने आहे त्याच्यानंतर जे टप्पे ठरतील आम्ही बऱ्याच जणांशी विचारविनिमय करणार आहोत या संदर्भामध्ये सर्व आंबेडकरवादी पक्ष संघटना जे काही आपल्या शहरामध्ये आहेत हे रोज येऊन भेटत भेटत आहेत प्रत्येकजण चर्चा करत आहे पुढं कसं करता येईल काय करता येईल आज मुकुंददादा आलेले आहेत तर त्यांच्याशी आम्ही बरीचशी चर्चा केली आहे आणि याला चांगलं व्यापक आणि मोठ्या प्रमाणावर जे स्वरूप द्यायचा प्रयत्न जो आमचा आहे तो येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच होईल आपल्या या आंदोलनाला शहरातून प्रतिसाद कशा पद्धतीने मिळतो बऱ्यापैकी मिळतो प्रतिसाद आम रोज वीस पंचवीस तीस लोक येऊन भेटतात आमची सुरुवात झाली आज तिसरा दिवस आहे पुढे येतील लोक